दादा, आ, इंदापूर दौरा आहे. आपल्याला माहिती आहे इंदापूर तालुक्यामध्ये आजी माजी आमदार एकत्र असताना लीड मिळलं होतं. आज तुमचा दौरा आहे, काय सांगाल, काय भावना आहेत पहिले?
नाही, या इलेक्शनच्या माध्यमातून एक गोष्ट खऱ्या अर्थाने ही आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे की तुम्ही नेते आहात म्हणून लोक तुमच्याबरोबर असतात असं नाही, तुमच्याबरोबर विचारसुद्धा लागतो. आणि इंदापूर तालुक्याच्या जनतेने दाखवून दिलेलं आहे की इथली जनता विचाराबरोबर आहे. आजी आणि माजी आमदार मिळून कितीही ताकद त्यांनी लावली तरी इथं असणारे सर्वसामान्य लोक हे पवार साहेबांबरोबर, शिवशाहू फुले आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचाराबरोबर राहिलेले आहेत. आणि ते राहण्याचं कारण त्याचं मुख्य असं आहे, एकतर विचार त्यांना आवडतात आणि सामान्य कार्यकर्ते हे लोकांपर्यंत पोहोचले, हे सर्व प्रामाणिक पदाधिकारी लोकांपर्यंत पोहोचले. त्यामुळे ही लढाई लोकांनी हातामध्ये घेतल्यामुळेच खऱ्या अर्थाने विजय हा पुरोगामी विचाराचा झालेला आपण सगळे बघू शकतो. आणि सुप्रियाताई या मोठ्या मताधिक्याने खासदार झालेल्या आहेत.
खरं तर प्रचाराचा मेन मुद्दा जो होता ना तो पाण्याचा प्रश्नावर होता. अनेक ठिकाणी आपण ऐकलं की अं, म्हणजे वाळवंट हा प्र- शब्द सुद्धा प्रयोग करण्यात आला की इंदापूरचं वाळवंट होईल. खरोखर आता ह्या पुढे एक काय विजन आहे का, पाण्याच्या नियोजनाविषयी काय विजन आहे?
एक विषय आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे की तुम्ही आता आमदार असला काय नाही तर नसला काय, तुम्ही ज्या भागाचं प्रतिनिधित्व तिथं करता त्या भागाबद्दल कधीही नकारात्मक बोलायचं नसतं. त्यामुळे आत्ताचे जे आमदार आहेत, वाळवंट होईल हे होईल म्हणजे तुम्ही फार नकारात्मक तिथं बोलत असता, लोकांना हे आवडलं नाही. राहिला प्रश्न नियोजनाचा, इथं जे काही बावीस गावं आहेत खडकवासल्यावर तेलपर्यंत पाणी जात नाही, वेळेवर पाणी येत नाही, पाणी सुटणार कधी येणार कधी हे कोणाला माहीत नसतं. असंच जे दुसरे बावीस गावं जे दुसऱ्या योजनेवर आहे त्यांचीसुद्धा तशीच परिस्थिती आहे. नदीवरचे जे बंधारे आहेत ते गळतात. अशा तीन प्रकारे आपल्या सर्वांना इथं काम करावं लागेल. सुप्रियाताई स्वतः याच्यामध्ये लक्ष घालणार आहेत, हे पदाधिकारी लक्ष घालणार आहेत. आज सहज लोकांशी चर्चा करत इथल्या अडचणी ज्या इलेक्शनच्या काळामध्ये आम्हाला समजल्या होत्या त्याच्यावर थोडं काही प्रमाणात अजून चर्चा करून त्या अडचणी अजून जास्त कळालेल्या आहेत आणि येत्या काळामध्ये सुप्रियाताई या शंभर टक्के या सगळ्या अडचणी सोडवतील. आणि पाण्यावर जो हक्क असतो तो नागरिकांचा असतो, कुठलेही सरकार आलं तरी तो हक्क लोकांकडनं कुणीही हेरावून घेऊ शकत नाही आणि हे लोकांना माहिती असल्यामुळे लीड हे इथून खूप चांगली सुप्रियाताईंना मिळालेली आपण सगळे बघू शकतो.
दादा, काही अ, अ, आजच काही युवकांनी बारामतीमध्ये युगेंद्र दादांना आमदारकीची उमेदवारी जाहीर करा किंवा दादा बदला म्हणून अशी अ, मागणी केली गेली आहे, तर त्याकडे तुम्ही कसं पाहता त्या मागणीकडे?
कार्यकर्ते भावनिक असतात, भावनेच्या भरामध्ये आपापल्या नेत्याकडे जाऊन कुठलीही विनंती ते करू शकतात.
तिथं युगेंद्रच्या बाबतीत त्यांनी ती मागणी केली, माझ्या बाबतीत सुद्धा असंच झालं होतं. पण निर्णय शेवटी नेते घेत असतात, साहेब तिथं घेणार आहेत. त्यामुळे पवार साहेबांची खासियत आहे, छोट्याच्या छोटा कार्यकर्त्यापासून मोठ्या नेत्यापर्यंत कुणीही साहेबांना जाऊन भेटू शकतं. आज तिथं सामान्य कार्यकर्ते जाऊन तिथं एक मागणी त्यांनी केली, साहेबांनी ती समजून घेतली. पुढच्या काही दिवसांमध्ये तिथून प्रतिनिधित्व कोण करणार, नाही तर लढाई कोण लढणार आपल्या विचाराकडनं, हे नक्कीच आपल्या सर्वांना कळेल असं मला या ठिकाणी सांगायचं.
बारामतीतील दादा बदलतील जनतेतून, तुम्हाला काय वाटतं?
शेवटी इलेक्शन जेव्हा सुरू होईल या बाबतीत आपण बोलू शकतो. जेव्हा लढाई सुरू होईल तेव्हा आम्ही रणनीती काही प्रमाणात आपल्याला सांगेल. पण सगळीच रणनीती आज सांगितली तर मग कुठंतरी काही गोष्टी हातात राहत नाही. त्यामुळे विधानसभेचं इलेक्शन डिक्लेअर होऊ द्या. ज्या पद्धतीने आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना विश्वासात घेऊन कार्यकर्ते आणि एक निष्ठावंत पदाधिकाऱ्यांच्या हिमतीवर लढलो, तसंच प्रत्येक विधानसभा ही आम्हाला लढावी लागेल.
दादा, अ, काही आमदार अ, अशी प्रस्ताव मांडतायत की अ, ब- ज्या पराभूत झाल्यात महायुतीचे उमेदवार सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर घ्या, असे काही आमदार अ, प्रस्ताव मांडणार किंवा काय त्याचा ठराव होणार आहे, त्याकडे आपण कसं पाहता?
असा ठराव जर त्यांच्या पक्षाकडनं होत असेल, त्या पक्षावर आमचा अधिकार नाही, पण तरीसुद्धा आम्ही अभिनंदन करेल की जर सुनीता वहिनींचं नाव त्यांनी पुढं केलं असेल आणि त्यांना खासदारकी मिळावी राज्यसभेची, त्यासाठी शुभेच्छासुद्धा इथं आपल्या माध्यमातून तिथं देतो.
महाराष्ट्रात आणखी भरपूर चर्चा आहे की घरवापसी आमदार करतील, बरेचसे अं, आमदार आहेत घरवापसीच्या मार्गावर आहेत, काय तथ्यता आहे याच्यामध्ये?
असे जे कुठले आमदार आहेत ज्यांनी पवार साहेबांवर कुठेही काही चुकीचं वक्तव्य केलेलं नाही, आमचे जे इतर नेते आहेत, सुप्रियाताईंपासून सगळे इतर नेते जे आहेत त्यांच्यावर जर नकारात्मक त्यांनी वक्तव्य केलं नसेल आणि प्रचारामध्ये महायुतीला कुठेही त्यांनी ताकद दिली नसेल तर पवारसाहेब नक्कीच त्या आमदारांचा विचार हे करू शकतील. पण जो कुठला विचार आहे, काही लोक आमच्या संपर्कात आहेत, पुढच्या पंधरा दिवसामध्ये जिथं कुठं आता नवीन चेहरे आपल्याला सापडले ते डिक्लेअर होतील आणि पंधरा दिवसामध्ये जर काही लोक पुढे आले नाहीत तर अजून नवीन चेहरे तिथं आम्ही निवडून देऊ. पण एक आम्हाला विश्वास आहे, येत्या काळामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही जेव्हा लढणार आहोत तेव्हा तिथं कमीत कमी पंच्याऐंशी आमदार हे राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार याच्यातून निवडून कसे येतील आणि साहेबांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त लोकांच्या हिताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये स्थापन होत असताना आपल्या पक्षाचे पंच्याऐंशी आमदार कसे निवडून येतील यासाठी आम्ही प्रयत्न करू. पण ज्या लोकांनी फार चुकीच्या पद्धतीने साहेबांबद्दल काही वक्तव्य केली असतील तर अशा नेत्यांना कुठेही त्यांचा विचार होऊ नये अशी विनंती आम्ही करू. त्याच्याचबरोबर ज्या ज्या मतदारसंघामध्ये तिथे असणारे निष्ठावंत पदाधिकारी कार्यकर्ते लढले आहेत, पहिला त्यांचा विचार केला जाऊ आणि नंतर मग दुसऱ्याला जाऊ असा या ठिकाणी आम्ही विनंती करतो.
दादा दादा
दादा, आता तुम्ही म्हटला की अ, काही लोक माघारी येतील किंवा काही अ, याच्या मार्गावर आहेत किंवा काही येतील, त्याचा आम्ही नंतर विचार करू. मात्र मग तुम्ही असं म्हणताय का काही आमदार तुमच्या अ, सोबत येणार आहेत किंवा तुमच्याकडे माघारी येणार आहेत आणि ते आल्यानंतर मग तुमच्या जे लोकांनी काम केलं, उदाहरण एक्झाम्पल फॉर इंदापूर, इंदापूरचे जर आमदार रिटर्न तुमच्याकडे आले तर तुम्ही त्यांना विधानसभेची उमेदवारी देणार?
मी एवढंच म्हणेल की इंदापूरमध्ये इथं असणारे जे निष्ठावंत पदाधिकारी आहेत, खुल्लम खुल्ला पवार साहेबांच्या बाजूने त्यांनी काम केलेलं आहे आणि इथं अशा पद्धतीने जर खुल्लम खुल्ला काम झालं असेल आणि लोकांनी त्यांना प्रतिसाद दिला असेल तर आमचं एकच मत आहे की नेता घ्यायचा नाही घ्यायचा शेवटी साहेबांचा निर्णय त्या ठिकाणी, पण अशा परिस्थितीमध्ये अशा ठिकाणी पहिला निष्ठावंतांचा विचार केला जावा आणि पलीकडे गेलेले जे आमदार आहेत त्यांना घ्यायचं का नाही ते पवारसाहेब ठरवतील, पण निष्ठावंतांना पहिली संधी दिली पाहिजे असं आमचं तरी मत आहे.
दादा कालच्या सभेमध्ये जयंत पाटील म्हणाले की माझ्याबद्दल काय तक्रार असेल तर पवार साहेबांच्या कानात सांगा, परंतु जाहीर त्याचं वक्तव्य जाहीर व्य- अं, हे करू नका. त्याबद्दल तुमचं काय मत आहे? कुठं तर मतभेद आहेत का तुमच्या पक्षात?
कशाच्या बाबतीत मतभेद आहे? हजारो लोकांसमोर, कारण का ते सगळं आमचं कुटुंब आहे, राष्ट्रवादी पक्ष हा आमचं कुटुंब आहे, तिथं जे कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, त्या कुटुंबाचा एक भाग आहे. आणि ती जी सभा होती, ठीक आहे, मोठी होती, बाकीच्यांची फार छोटी सभा झाली, सभापेक्षा ती बैठक होती. त्या बैठकीत मी काय गोष्टी बोललो, डॉक्टर अमोल कोल्हे तिथं बोलले, शशिकांत शिंदे साहेब बोलले, इतरही जे सर्व खासदार, आमदार, नेते सगळे बोलले, त्यात जयंत पाटील साहेब बोलले, पवार साहेब बोलले. त्यामुळे त्या व्यासपीठावर व्यक्त होण्याची संधी ही दिली जाते आणि आमच्या पक्षामध्ये लोकशाहीला फार महत्त्व आहे आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून तिथे सर्व लोक बोलले, त्याच्यामध्ये जे काय बोलले ते आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसाठी होतं, ज्याला कोणा काय समजायचं ते त्यातून समजतील.
दादा, आज एकनाथ शिंदेचे जे काही आमदार आहेत त्यांनी अ, स्पष्ट तक्रार केली, अजितदादांकडून आम्हाला पुरेसा अपेक्षित निधी मिळत नाही.
जेव्हा ते बी जे पी बरोबर होते तेव्हा अशाच पद्धतीने त्यांनी तक्रार दोन हजार चौदा ते एकोणीस केली होती. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार हे फॉर्म झालं, मग अजितदादांच्याबद्दल त्यांनी कंप्लेंट केली आणि मग महाविकास आघाडीच्या बाहेर जात असताना पहिलं खापर जर कोणाच्या डोक्यावर फोडलं असेल तर ते पवार साहेबांच्या डोक्यावर फोडलं आणि मग नंतर अजितदादांबरोबर त्यांनी सरकार तिथं निर्माण केलं, नाही तर फॉर्म केलं. आणि आता परत अजितदादा आणि जे इतर नेते त्यांच्यावरच खापर फोडलं जातं. त्याचं मुख्य कारण कदाचित असं असावं की आता मंत्रिपदं काही लोकांना मिळणार आहेत असं दिसतंय, कारण त्यांच्यामध्ये नाराजगी खूप मोठ्या प्रमाणात आहे. अशा परिस्थितीमध्ये शिंदे गटाला जास्त मंत्रिपदं मिळावी आणि अजितदादांना काहीच मिळू नये जसं केंद्रात झालं, अशी एक रणनीती शिंदे गटाकडनं तिथं असावी असं आपल्याला कुठेतरी म्हणावं लागेल.
दादा, जरांगे पाटील म्हणत आहे की आताचे सरकार माझा काटा काढण्याच्या मार्गावर आहे, आपलं काय मत आहे?
नाही, हे वक्तव्य खरं तर त्यांचं ते ऐकलेलं नाही. समाजामध्ये काम करणारे जे विविध नेते आहेत, कुणी या समाजाचं आहे, कुणी त्या समाजाचं आहे, कुणी या विषयाला घेऊन लढतं, कुणी त्या विषयाला घेऊन लढतं, हे सर्व नेते सुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. असं काही कुठं काही कार्यकर्त्यांना कळलं असेल, पदाधिकाऱ्यांना कळलं असेल, नेत्यांना कळलं असेल तर सरकारने ह्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना, नेत्यांना तिथं ताकद नाही तर त्यांना प्रोटेक्शन देण्याची जरूरत आहे असं मला वाटतं.
पंच्याऐंशी मध्ये इंदापूरचा आमदार तुमच्या पक्षात असणार.
शंभर टक्के असतं.
दौंडची काल घटना घडली त्याबद्दल पूल कोसळलेला.
नाही, मी आज दौंडला गेलो, तिथं लोकांनी ते सांगितलं, मी त्या बाबतीत काही अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे, पण आता मीडियावर इथं मी बोलणार नाही, पण अशा पद्धतीने काय गोष्टी होणार असतील तर ते योग्य नाही.